हॅलो, हाय, नमस्कार. मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू ब्लॉगमध्ये. तर कसे तुम्ही? मस्त ना? मस्तच असायला हवेत. स्वामींच्या कृपेनं आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदात, ऐश्वर्यात आणि खूप छान असा जावो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी त्रिफळा चूर्ण फेसपॅकचा कसा बनवायचा आणि त्यांनी आपल्याला कोणता फरक पडतो हे ते या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. हा फेसपॅक पूर्ण आयुर्वेदिक असून तुम्हाला तुमच्या स्किनला नॅचरल व्हाईट, काळे डाग मुळापासून घालवणारा हा तुमच्या स्किनमधील सर्व डस्ट बाहेर काढण्यास मदत करतो. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हीही तुमच्यासोबत हा व्हिडिओ फेसपॅक यूज करून बघा. तर मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला कसा फरक पडतो आहे ते. तर चला तर वेळ न घालवता बघूयात कसा फेसपॅक मी बनवते आणि किती माझ्या चेहऱ्यावर ग्लो येतोय ते. छोटंसं एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एक त्रिफळा चूर्णचा स्पून मी एक घातलेला आहे, थोडीशी नॉर्मल हळद घातलेली आहे अर्धा स्पून आणि थोडंसं ग्लिसरीन घातलेलं आहे, एक स्पून aloe vera gel घातलेला आहे आणि थोडंसं नॉर्मल दूध घेतलेलं आहे, कच्चं दूध घेतलेलं आहे मी. आणि छान असं सर्व हे आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि मस्त असा छान असा हलवून हलवून छान असा घ्यायचा आहे पॅक. सर्व पॅक मस्त गाठी वगैरे फोडून घ्यायच्या आहेत, छान असा हलवून घ्यायचा आहे. जरा पण त्याच्यामध्ये हे गाठी राहिल्या नाही पाहिजेत, छान असा हलवून घ्यायचा आहे. छान दूध कच्चं घ्यायचं, चेहऱ्यावर निकार आणि खूप असं व्हाईटनिंग क्रीम आहे ही चेहऱ्याची, पण तुम्ही डेली यूज करायला हवी. छान असा हलवून घेत आहे मी, मस्त असा छान हलवून घेतला ना खूप छान हा पॅक आपल्याला 20 ते 25 मिनटं चेहऱ्यावरती ठेवायचा आहे. छान असा बघा हलवून घेतलेला आहे, सर्व मिक्स केलेला आहे आणि बघू शकता छान असा आपल्याला पॅक तयार झालेला आहे. चला तर आता आपण चेहऱ्यावरती लावून घेऊयात. आपल्या स्किनला हे नॅचरल व्हाईट बनवते, काळे डाग मुळापासून घालवतं. हा तुमच्या स्किनमधील डट सर्व घाण बाहेर काढण्यास मदत करते आणि आपल्या चेहऱ्यावरील सर्व पिंपल्स वगैरे काळे डाग असतील ना ते मुळापासून नष्ट करण्यास मदत करते. आणि जर आपली ड्राय स्किन, डॅमेज स्किन असेल तर ही सॉफ्ट, नरम, चमकदार चमकदार स्किन बनवते. पण याचा उपयोग आपल्याला नियमितपणे करायला हवे. आठवड्यातून 2 ते 3 वेळा याचा रात्री झोपताना किंवा सकाळी कधीही आपल्याला टाईम भेटेल तेव्हा याचा पॅक बनवून आपल्याला स्किनवर लावायला हवा. तर याचा आपल्याला खूपच छान स्किनवर काचेसारखा ग्लो आणि वयही कमी दिसण्यास मदत करेल. तर चला आज बघूयात किती माझ्या स्किनवर किती ग्लो येतोय ते. छान असा सर्व बाजूनी मी छान सर्व चेहऱ्याला लावून घेतलेला आहे पॅक आणि आता मी 20 ते 25 मिनटं ठेवणार आहे. काहीही आपल्याला मसाज करायचं नाही, काही नाही, फक्त पॅक जसं आपण फेशियलचा पॅक लावतो तसा आपल्याला हा लावायचा आहे. मुलतानी मिट्टीचा पण लावताना तसाच हा पॅक आपल्याला यूज करायचा आहे. 20 ते 25 मिनटं चेहऱ्यावरती ठेवायचं आहे फक्त लावून, काहीही घासायचं नाही, काही नाही, फक्त सर्व बाजूनी आपल्याला लावता छान असं लावलं पाहिजे. छान मस्त असं लावून घेतलेलं आहे आणि मस्त आता मी 20 ते 25 मिनटं चेहऱ्यावरती ठेवणार आहे. मस्त सर्वीकडे कुठेही राहिली नाही पाहिजे अशी आपण छान असं लावून पसरवून घ्यायचं आहे सर्वीकडे. आणि बघू शकता डोळ्यावरती वगैरे आपल्या खूप असे बाहेर उन्हाचे वगैरे काळे डाग उन्हामुळे पडलेले असतात. छान असं मस्त कपाळावरती सर्व बाजूनी केसांच्या भोवतणी छान असं लावून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला छान मस्त 20 ते 25 मिनटं बघा सुकून द्यायचं आहे. जरा पण कुठं राहिलं नाही पाहिजे, छान असं लावून घ्यायचं आहे. बघू शकता छान असं लावून झालेलं आहे माझं आता. चला तर आता 20 ते 25 मिनटं सुकवून घेऊयात. फॅनखाली वगैरे हे सुकवायचं नाही आहे आपल्याला. छान असं बघा आता सुकत आलेलं आहे. जरासं राहिलेलं ते मी हातालाही लावलेलं आहे. छान असं आता बघा सुकवून घेऊयात. चला तर बघू शकता छान असं खूपच बघू शकता. तरी मी गडबडीत 5 ते 10 मिनटंच मी ठेवलेला तरी एवढा ग्लो आलेला आहे. तुम्हाला कसा वाटतोय जरूर सांगा मला. आणि बघू शकता छान मस्त हा याचा उपयोग तुम्ही जरूर करा. आयुर्वेदिक असून कोणताही साईड इफेक्ट्स नाही. आणि बघू शकता छान असं मस्तही असा बनलेला आहे. तर चला तर मी व्हिडिओला इथंच करत आहे इन. आणि पुढच्या व्हिडिओ छान छान असेच व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन नक्की दाबा. आणि व्हिडिओ कसा वाटला हेही कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि बघू शकता खूप छान माझ्या चेहऱ्यावरती ग्लो आलेला आहे. इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. बघू शकता सॉफ्ट छान स्किन आणि तुम्हाला कसं वाटतं जरूर सांगा.